भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते ॲडव्होकेट के के शिंदे यांनी आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूचे दर्शन घेऊन महापूजा केली. दर्शनानंतर शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत पक्षाने उमेदवारी दिल्यास लोकसभा निवडणूक लढवू असा निर्धार व्यक्त केला.
गेली पंचवीस वर्ष मी भाजपाचा कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे काम करत आहे. हिंगोली भागात ग्रामपंचायत ते लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाच्या हितासाठी महत्त्वपूर्ण भूमिका वठवल्यामुळे पक्षाचा किंग मेकर म्हणून माझी ख्याती बनली आहे. माजी खासदार सूर्यकांत पाटील, खासदार सुभाष वानखेडे, विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचे कार्य आपण जवळून पाहिले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची अपेक्षा लक्षात घेऊन पक्षाने संधी दिल्यास लोकसभा निवडणूक लढवू असे स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी शिक्षण सभापती पांडुरंग पाटील, उद्योग आघाडीचे मराठवाडा समन्वयक संजय कावडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश नाईक, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष दिनकर कोकरे, उपसभापती उत्तमराव जगताप, गणेश पाटील, विलास काळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज औंढा नागनाथ येथे नागनाथ महाराजांचं दर्शन घेऊन मी या ठिकाणी नागनाथाच्या चरणी प्रार्थना करून <clears throat> मला भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मी या ठिकाणी संकल्प केला. नागनाथाला प्रार्थना केली आणि मागील चाळीस वर्षापासून अत्यंत प्रभावीपणे जनसंपर्क ठेवून आहे. सार्वजनिक जीवनात काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्यांची एक इच्छा असती की आपल्याला कुठंतरी एखादा न्याय मिळाला पाहिजे, कुठंतरी एखादी उमेदवारी मिळाली पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि मला अपेक्षा आहे की माझ्या कार्याची दखल घेऊन मला भारतीय जनता पक्ष निश्चित यावेळेस उमेदवारी देईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीने मी सर्व मतदारसंघात माहूरपासून किनवट, हदगाव, उमरखेड, कळमनुरी, वसमत, हिंगोली या सर्व भागामध्ये फिरत आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याशी संपर्क करत आहे. आपल्या जिल्ह्याचा जो एक मागासलेपणा आहे, जे हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत MAHARASHTRAत मागासलेला मतदारसंघ आहे, त्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी आणि एक सर्वांगीण विकास करून हा मतदारसंघ एक देशात एक नामांकित मतदारसंघ झाला पाहिजे असा माझा निश्चित प्रयत्न राहील.
N T V news Marathi, Hingoli.